पिंपरी सरहद्द येथे तिघा अज्ञात चोरट्यांकडून दीड लाखाची लूट, परिसरात भीतीचे वातावरण. नमस्कार, आपल्या ग्रामीणमध्ये आपलं सर स्वागत आहे. रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद्द येथे आठ एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास तिघा अज्ञात चोरट्यांनी पिकअप वाहन चालकावर हल्ला करून एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये व मोबाईल phone जबरदस्तीने लुटल्याची धक्कादायक घटना घडली.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांकडून तातडीने कठोर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जबलपूर, मध्य प्रदेश येथून दोन पिकअप गाड्यांमधून द्राक्ष विक्री करून चालक परत येत होते. पिंपरी येथील चालकाचे काही कॅरेट दुसऱ्या वाहनात राहिल्याने तो डोणगाव येथे थांबून कॅरेट घेऊन परत येत असताना रस्त्याच्या कडेला शौचासाठी थांबला.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
त्याच वेळी तिघा अज्ञात अज्ञातांनी त्याला अडवून चाकूचा धाक दाखवून लुटले. चोरट्यांनी द्राक्ष द्राक्ष विक्रीचे दीड लाख रुपये, डिझेलसाठी ठेवलेले सहा हजार रुपये व चालकाचे वैयक्तिक दोन हजार रुपये असा एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा ऐवज व चालकाचा mobile phone चोरून नेला.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ही घटना गावालगतच असलेल्या उतावळी नदीच्या पुलानजीक घडली. गेल्या वर्षभरात याच भागात अनेक चोऱ्यांच्या घटना घडल्या असून शेतकऱ्यांच्या स्प्रिंकलर, नागरी नांगराचे फाळ, म्हशी अशा वस्तूंचीही चोरी झाली आहे. त्यामुळे या परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पोलिसांचा धाक हा चोरट्यांना राहिलेला नसल्याचे दिसून येत आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
म्हणून पोलिसांनी रात्रीच्या गस्ती वाढवाव्यात अशी मागणी प्रशासनाकडून करण्यात येत आहे.